नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
तुमच्यात कोण राहिला असेल तर
कोण शिक्षमिकार चला जगोदा वा ललित देसलेची कुस्ती लावा पाहिजे तुम्ही एक कुस्ती लावू नका. काय झालंय का कुस्ती जगू दादा?
आत्ताच काय बोला करायचं करून घ्या.
हा, त्या कुस्तीकडे आता बघू सुद्धा नका, कुस्ती सोडवा ती.
गर्दी मग गई तर मदार कुस्ती सोडायचं घेवा ना, तो उभी घेवा ना.
चला
तुम्ही म्हणतात आठ लागली म्हणजे असं लोटा लोट मग पडी घ्या, तसं चालावं नाही का चाली कशी बी
चला आता मोबाईल वाले फोटोग्राफर मागे सरका, कुस्ती अंगावर येईल.
बाहेर गई मदार कुस्ती आणि आम्ही जशी सांगतो तशी उभी कुस्ती डायरेक्ट
हलगीवाले बसा आता साईडला, हलगीवाले खाली बसवा, काय वाजून विजून काही नको आता.
बाहेर तर काही स्टँडिंग कुस्ती बरं माझा.
हा, या कुस्तीसाठी पंच
आणि बघा.
अरुण देसले मेजर आणि प्रशांत देसले पैलवान आणि जग्गू.
कुस्ती कुस्तीच करा. चेहरा इरा का?
हात वरती करायचा गणेश वायगावकर, हात वरती करा. शबास आहे, वा पुरी उंची लाभलेला पैलवान आहे. आणि समाधान आडगावचा पैलवान हात वरती करा. शबास आहे, सुंदर तब्येतीची पोरा. रक्कम रुपये अकरा हजार. आता ओ आता बजरंग बलीचा जयघोष करा. हलगीवाले नामाबली तत्व आहे रे अन्यथा वाया अनेक पंच जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पर सोपे जातील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंग बली की. आवाज येणार जनता जनार्दन, एवढी संख्या जास्त आहे. महादेवाच्या पिंडीसारखा आकार मैदानाला आलाय. बघा जरा निरीक्षण करा, महादेवाच्या पिंडीचा आकार मैदानाला आला. बोल बजरंग बली की. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वर द्यावे अंजनी सुता रामदूता प्रभंजना. बोल बजरंग बली की. शाबास. हलगीवाले अवघा दुमदुमला कळवाडी अवघाची रंग एक झाला रंगो रंगला श्रीरंगा. संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश वायगावचा पैलवान काही मिनिटाच्या आत विजय झाला. आणि शबास आहे त्याचा कौतुका पुरी उंची लाभलेला गणेश या कुस्तीमध्ये विजय झाला. आणि समाधान आडगाव याच्यावरती मात केली. अकरा हजारची कुस्ती निकाली झाली. शबास आहे, शबास. या कुस्ती मैदानासाठी सर्वांनी शांततेत सहकार्य केला त्याबद्दल मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर, नरखेड तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, तुम्हा सर्वांचा आभार मानतो आणि कुस्तीचा मैदान संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मुन्ना शेठ माझी भेट घ्या. बाला डॉक्टर, बाला डॉक्टर आणि मुन्ना शेठ या जरा, लांबना आलोय. बाला डॉक्टर साहेब लय लांबना आलोय मी. बाला डॉक्टर साहेब.